जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही आलो आहे खानदेशातील अपरिचित अशा किल्ले भामेरवर. हा मागे दिसतोय तो किल्ले भामेर आणि हा याचा पायरी मार्ग. अर्धा तास खालून चढून आल्यानंतर हा पायरी मार्ग सुरू होतो. पायऱ्या अजूनही सुस्थितीत आहे आणि किल्ल्याचा महादरवाजा त्याची पडझड झालेली आहे. चला बघूया आपण किल्ला.
धुळे शहरापासून 48 किलोमीटर असलेल्या भामेर या गावात किल्ल्याच्या पायथ्यालाच हे आपलं शिवमंदिर आहे. मग आम्ही सर्वांनी या शिवमंदिरात दर्शन घेतलं आणि मग किल्ल्याचा पायरी मार्ग चढायला सुरुवात केली. यावेळी आमच्यासोबत ट्रेकिंगला हा सगळ्यात छोटा ट्रेकर होता. याचं नाव आहे सिया गावडे. भामेर गावातून 30 मिनिट डोंगरावर चढल्यानंतर हा आपल्याला पायरी मार्ग दिसतो. या पायरी मार्गाच्या शेवटी हा आहे आपला महादरवाजा, ज्याची पडझड झालेली आहे. हा आहे महादरवाजाचा एक बुरुज. या बुरुजाच्या बाजूलाच एक भगवा अडकवलेला दिसला आणि मग काय, तो भगवा आम्ही घेऊन पूर्ण किल्ला फिरलो. भगवा हातात घेऊन किल्ला बघायची मजाच काहीतरी वेगळी असते. किल्ल्याच्या या बुरुजावरून समोर दिसतंय ते आपल्याला भामेर गाव. भामेर किल्ला हा घोड्याच्या नाळेच्या आकाराचा आहे. त्या नाळेच्या एका बाजूला असलेल्या डोंगरावर आता आम्ही जातोय आणि या डोंगराच्या शेवटच्या टोकावर एक मस्जिद बांधून अतिक्रमण केलेलं होतं आणि आपल्यासारख्याच काही कार्यकर्त्यांनी ही मस्जिद इथे जमीनदोस्त केलेली आहे. आजकाल बऱ्याच किल्ल्यांवर आपल्याला असली अतिक्रमण पाहायला भेटतात. किल्ल्याच्या या टोकावरून दिसणारा नजारा पहा आणि हवा तर खूप आहे इथे. किल्ल्याचा हा पहिला टप्पा पाहून झाल्यानंतर आम्ही निघालो किल्ल्याच्या दुसऱ्या डोंगराकडे. या किल्ल्यावर आपल्याला पायरी मार्गाचे बरेचसे अवशेष पाहायला मिळतात, जसं की हे पहा. या किल्ल्यावर एकूण 184 पाण्याचे टाके किंवा लेणी समूह आहेत. त्यातले फक्त आपण काहीच पाहू शकतो. सध्या या लेण्यांमध्ये पाणी आणि गाळ खूप साचलेला आहे आणि या सर्व लेण्या एकमेकांशी कनेक्टेड आहेत. तुम्ही प्रत्येक लेणीच्या खालच्या बाजूला बघू शकता, एक दगडातून एक छिद्र केलेलं आहे. त्या छिद्रातून पाणी एका लेणीतून दुसऱ्या लेणीमध्ये पडतं आहे. हा किल्ला म्हणजे तीन डोंगरांचा मिळून बनलेला आहे आणि या तिन्ही डोंगरांवर मिळून 184 लेण्या आहेत.
त्यातल्या फक्त काही लेण्यांपर्यंतच आपण पोहोचू शकतो. हा किल्ला काही काळ अहिर राजांची राजधानी म्हणून प्रसिद्ध होता. हा किल्ला सुरत बुऱ्हाणपूर या व्यापारी मार्गावर असल्याने याला एक वेगळंच महत्त्व होतं. आता आपण व्हिडिओमध्ये पाहतोय, या सर्व लेण्या पार करून झाल्यानंतर पलीकडून जो दिसणारा नजारा आहे तो काहीतरी वेगळाच आहे. चला दाखवतो तुम्हाला. हा नजारा पाहण्यासाठी आपल्याला थोडासा हा रॉक पॅच उतरून खाली जावं लागतं आणि नंतर मग या निमुळत्या रस्त्यावरून काळजीपूर्वक थोडं पुढे जायचं. 3 ते 4 मिनिट या रस्त्यावरून चालल्यानंतर आपल्याला समोर परत काही लेण्या आढळतात. या लेण्या पाहून झाल्यानंतर आता आपण जातोय किल्ल्याच्या तिसऱ्या टप्प्याकडे, म्हणजेच बाले किल्ल्याकडे. बाले किल्ल्याकडे जाणारा रस्ता हा खूप निसरडा आहे आणि थोडा फसवा आहे. बाले किल्ल्याच्या रस्त्यावर हे आपल्याला एक वेगळीच कलाकृती पाहायला मिळते. इथे दगडामध्ये असे काही छिद्र कोरलेले आहेत आणि ते वर्तुळाकार कोरलेले आहेत.
मित्रांनो, भामेर किल्ला हा 3 डोंगरांचा समूह आहे. त्यातला तो पहिला डोंगर. त्या डोंगरावर एक पडकी मस्जिद वगैरे आपल्याला दिसते. या बाजूला पडकी मस्जिद आहे. तिकडनं खाली उतरलो, हा डोंगर चढलो, याच्यावर परत इकडे आलो असं, परत इकडनं खाली उतरून मग या मार्गाने आलो. आणि हा तिसरा डोंगर. या तिसऱ्या डोंगरावर एक महादरवाजा आहे, तो पडीक अवस्थेत आहे आणि याचा हा बुरुज.
या पायऱ्या, पायरी मार्ग हा. आणि आता आपल्याला हा तिसरा डोंगर चढायचा आहे. चला.
आत्तापर्यंतचे दोन डोंगर जरा सोपे होते आणि हा तिसरा डोंगर म्हणजे बालेकिल्ला हा थोडा कठीण आहे. म्हणजे इथे 30 फुटांचा एक रॉक पॅच आपल्याला चढून जायचा आहे आणि या बालेकिल्ल्याची सुरुवात होते या पायरी मार्गाने. पायऱ्याही बऱ्यापैकी सुस्थितीत आहेत अजून. आणि इथे या ठिकाणी बहुतेक बालेकिल्ल्याचा दरवाजा असावा. किल्ल्यावर बऱ्याच ठिकाणी आपल्याला दगडी पायऱ्यांचे हे असले अवशेष पाहायला मिळतात. हे दोन लहान ट्रेकर शेवटपर्यंत यांनी हार मानली नाही आणि हा 30 फुटांचा जो रॉक पॅच आहे हेही ते आरामात चढून किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचण्याची त्यांची तयारी आहे. आता आम्ही 2च मिनिटात गडमाथ्यावर पोहोचू आणि पोहोचलो पण. इथे आपल्याला एक मोठा ध्वजसाठी एक जागा मिळते, पण तो अजून ध्वज लावलेला नाही आहे. आणि ध्वजापासून जवळच आपल्याला एक मंदिर बघायला मिळतं आणि या मंदिराच्या बाजूलाच एक मोठा असा हौद आपल्याला पाहायला मिळतो. मंदिरापासून थोडं पुढे गेलं की ही एक हनुमानाची तुटलेली मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. इथे येऊन आमचा पूर्ण गड पाहून झाला आणि मग आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो.